ज्यांनी आपल्या दिव्य तपश्चर्येच्या माध्यमातून भक्तांच्या उद्धारासाठी देवगड दत्तपीठ निर्माण केलं, असे महान तपस्वी श्री समर्थ सद्गुरू किसन बाबा यांची जन्मभूमी असलेल्या नेवासा तालुक्यातील गोधेगाव येथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा जन्मदिन सोहळा देवगड गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलेला आहे. या श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या सेवाधारी भक्तमंडळ व गोधेगाव ग्रामस्थ यांच्या उत्कृष्ट नियोजनात या जन्मदिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबा व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या जन्मस्थानावरील पादुकांचं पूजन यावेळी करण्यात आलेलं आहे. झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचं पौरोहित्य कांतागुरू जोशी यांनी केलेलं आहे. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
भाद्रपद शुद्ध षष्टीला बाबा या भूतलावर आले. त्यावेळचे हे परिसर जसा असेल त्यावेळेस आपण पाहतो सगळ्या झोपड्याच होत्या, थोडे खांड्या दांड्याचे घरं होते, काही कोणाला महत्त्व वाटत नव्हतं. संत येतात कळत नाही, पण जाताना सर्वांना रडून जात असतात. जब तू आया जगत में जग हसे तू रोए, ऐसी करनी कर चलो तू हसे जग रोए.